श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा या लवकरात लवकर पूर्ण करोत एवढीच स्वामींच्या चरणी मी प्रार्थना करते आणि आजच्या या व्हिडिओला सुरुवात करते. तर उद्या आहे संक्रांत, म्हणजे पंधरा जानेवारीला संक्रांत ही आलेली आहे. तर या दिवशी आपल्याला कुत्र्याला ही वस्तू खाऊ घालायची आहे. तर पहा, यामुळे काय होईल की यामुळे आपल्या जे काही जीवनामध्ये समस्या अडचणी आहेत, त्याचप्रमाणे घरातील व्यक्ती जर कोणी आजारी असेल तर त्यांच्यासाठी आपल्याला हा उपाय अवश्य करायचा आहे. कारण या उपायामुळे आपल्या घराची प्रगती होईल, आपल्या मुलांची प्रगती होईल, आपल्या पतीची प्रगती होईल, घराची भरभराट होईल, घरात सुख समृद्धी ही कायम वर्षभर टिकून राहील. यासाठी हा एकदम प्रभावी असा उपाय आपल्याला करायचा आहे. त्यापूर्वी जे कोणी चॅनलवरती नवीन असतील आणि आत्ताच हा व्हिडिओ माझा पाहत असाल तर त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरायचं नाही आणि समोरील बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून माझे जे नवनवीन व्हिडिओ येतील तर त्याचं नोटिफिकेशन हे तुम्हाला लगेच मिळून जाईल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ माझा मिस करणार नाहीत. पंधरा तारखेला मकर संक्रांत आहे. आपले झोपलेले नशीब चमकतील, त्यासाठी आपल्याला हा एक उपाय करायचा आहे. आपल्याला कुत्र्याला ही वस्तू खाऊ घालायची आहे. कारण तुमच्या जीवनामध्ये ज्या काही समस्या असू द्या, अडचणी असू द्या, धनाबाबत असू द्या किंवा तुमच्या तब्येतीबद्दल असू द्या किंवा विवाह, नोकरी या संदर्भात जेवढ्या काही तुमच्या समस्या आहेत तर त्या दूर होण्यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. कारण मकर संक्रांत आहे तो दिवस खूप महत्त्वाचा मानलेला आहे. कारण हिंदू धर्मामध्ये मकर संक्रांतीला विशेष असे महत्त्व आहे. या दिवशी भगवान सूर्याच्या उपासनेचे उपासना केल्याने सगळ्या समस्या अडचणी आपल्या ह्या दूर होत असतात. मकर संक्रांतीला दान धर्म करण्याला खूप असे महत्त्व आहे आणि संक्रांतीला देखील खूपच महत्त्व आहे. तर या दिवशी आपण जे काही उपाय करू तर याचा आपल्याला जास्तीत जास्त लाभ होत असतो. धनु राशीतून मकर राशीत प्रवेश करतो त्या स्थितीला मकर संक्रांत म्हटले जाते. तर मकर संक्रांतीच्या दिवशी सकाळी लवकर उठण्याचा प्रयत्न करायचा आहे आणि प्रथम आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडेसे तीळ टाकायचे आहेत आणि जर तुम्हाला तिळाचं तेल तुमच्याकडे असेल तर तुम्हाला ते अंगाला देखील लावायचे आहे आणि मग तुम्हाला अभ्यंग स्नान करायचे आहे. त्याच्यानंतर मग तुम्हाला सूर्यदेवतेला अर्घ द्यायचा आहे. तर अर्घ कशा प्रकारे द्यायचा आहे की एक स्वच्छ तांब्याचा तांब्या घ्यायचा आहे, त्याच्यामध्ये तुम्हाला पाणी टाकायचं आहे आणि मग त्याच्यामध्ये तुम्हाला हळद, कुंकू, अक्षता, थोडे गूळ टाकायचे आहे, थोडे तीळ टाकायचे आहेत आणि पिवळा किंवा लाल कलरचं फूल असेल तर एक फूल तुम्हाला टाकायचं आहे आणि सूर्यदेवाला अर्घ द्यायचा आहे. त्यावेळेस तुम्हाला ओम आदित्याय नमः किंवा ओम भास्कराय नमः किंवा ओम सूर्यदेवताय नमः अशा प्रकारे तुम्हाला मंत्र म्हणायचा आहे आणि सूर्यदेवाला अर्घ द्यायचा आहे.
कारण या दिवशी सूर्यदेवतेला अर्घ्य दिल्यामुळे आपले आरोग्य चांगले राहते, आपल्या घराची मुलांची प्रगती होते. त्याचप्रमाणे तुम्हाला मग तुमच्या देवघरामध्ये तुपाचा दिवा लावायचा आहे आणि जर तुम्ही तिळगुळ बनवलेले असेल तर प्रथम आपण देवाला त्याचा नैवेद्य दाखवायचा आहे आणि त्याच्यानंतर तिळगुळ आहे तर तो आपण खायचा आहे. या दिवशी दान धर्म करण्याला देखील खूप महत्त्व आहे. दानाला आणि स्नानाला या दिवशी खूप महत्त्व आहे. तुम्हाला दान करायचे असेल तर तांदूळ तुम्ही दान करू शकता, उडीद किंवा फळे किंवा तीळ यापैकी कोणतीही वस्तू तुम्हाला जर वाटेल तर ती तुम्ही थोड्या प्रमाणात दान करायची आहे. या दिवशी दानाला खूप असे महत्त्व आहे. तर या दिवशी तुम्हाला अजून काय करायचं आहे, त्याचप्रमाणे मकर संक्रांतीच्या दिवशी आपल्याला आपल्या देवासमोर दिवा लावायचा आहे आणि आपला जो दरवाजा आहे, मुख्य दरवाजा आहे, तर तिथे देखील आपल्याला दोन दिवे लावायचे आहेत. त्याचप्रमाणे आपल्याला तुळशी मातेसमोर तुपाचा दिवा लावायचा आहे आणि प्रदक्षिणा घालायची आहे आणि ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा आपल्याला अकरा वेळा उच्चारण करायचं आहे. त्याच्यानंतर तुमच्याकडे जर आवळ्याचा वृक्ष असेल किंवा जर तुमच्याकडे बेलाचा वृक्ष असेल तर तुम्हाला तिथे देखील एक एक दिवा हा लावायचा आहे. त्याचप्रमाणे तुम्हाला शमीच्या झाडासमोर देखील दिवा लावायचा आहे. जर तुमच्याकडे गोशाळा जवळ असेल तर तिथे देखील तुम्हाला एक दीपदान करायचं आहे. आणि जर तुमच्या जवळपास कुठे मंदिर असेल तर तुम्हाला त्या मंदिरामध्ये जाऊन देखील एक दीपदान करायचं आहे, कारण या दिवशी दीपदानाला खूप असे महत्त्व आहे. यामुळे आपले भाग्योदय हे लवकरात लवकर होत असते. जर तुमच्याकडे यापैकी कोणतेही एक जरी झाड असेल तर तुम्ही त्या झाडाला अवश्य दिवा हा लावायचा आहे. आणि जर तुम्हाला जमेल तर मंदिरामध्ये कोणत्याही जा तिथे तुम्हाला सर्व झाडे हे उपलब्ध असतात. तर त्याचप्रमाणे तुम्हाला पिंपळाच्या झाडाला, वडाच्या झाडाला अशा प्रकारे ह्या झाडांना तुम्हाला दीपदान करायचे आहे. कारण मकर संक्रांतीच्या दिवशी चौदा दीपदान करायला विशेष असे महत्त्व आहे, कारण यामुळे आपले भाग्योदय हे लवकरात लवकर होत असते. आपल्या मनोकामना, इच्छा या सर्व पूर्ण होण्यासाठी आपल्याला दीपदान करणे हे देखील अवश्य आहे. आता आपण पाहू की आपल्याला या दिवशी कुत्र्याला कोणती वस्तू आहे तर ती खाऊ घालायची आहे. तर कुत्रा हा भैरव भैरवनाथ यांचा वाहन आहे आणि त्याचप्रमाणे शनिदेवाचं प्रतीक मानला जातो. तसेच दत्तगुरूंचा देखील तो वाहन आहे. ही वस्तू आपण कुत्र्याला खाऊ घातल्यामुळे आपल्या घरामध्ये जी काही नकारात्मकता आहे, जे काही संकटे, अडचणी, समस्या आहेत, आजारपण आहेत तर ते दूर होतील. तर इतका असा हा प्रभावी उपाय आहे. तर या उपायासाठी तुम्हाला तीळ लागणार आहेत, तर तुम्हाला सफेद तीळ लागणार आहेत. मग तुम्हाला काय करायचं आहे की वीस ग्रॅम सफेद तीळ घ्यायचे आहेत आणि तुमच्या घरातील जेवढे सदस्य आहेत तर त्यांच्यावरून तुम्हाला हे तीळ आहेत तर ते सात वेळा उतरून घ्यायचे आहेत. म्हणजे जेवढे सदस्यांच्यावरून तुम्हाला हे तीळ उतरून घ्यायचे आहेत. त्याच्यानंतर मग तुम्हाला काय करायचं आहे की तुम्हाला गव्हाचं पीठ मळायचं आहे किंवा जर तुमच्याकडे जो पीठ असेल तर तो पीठ घ्यायचा आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला हे जे तीळ आहेत जे आपण आपल्या घरातील सर्व सदस्यांहून उतरून घेतलेले आहेत तर ते तीळ आहेत तर त्या पिठामध्ये आपल्याला मिक्स करायचे आहेत आणि त्या पिठाच्या अशा भाकरी झाल्या पाहिजेत की चार पाच भाकरी त्या पिठाच्या झाल्या पाहिजेत. अशा प्रकारे आपल्याला पीठ घ्यायचं आहे आणि जेव्हा आपण तो पीठ मळत असतो त्यावेळेस आपण मनामध्ये म्हणायचं आहे की घरातील इडापिडा, जे काही घरातील दोष आहेत, नकारात्मकता आहे, संकट आहेत, आजारपण आहे तर ते दूर होऊ द्या. अशा प्रकारे आपण मनामध्ये अशी विनवणी करायची आहे, मनापासून बोलायचं आहे आणि मग आपण ज्या भाकरी आहेत तर त्या बनवून घ्यायच्या आहेत. तर त्या आपण अशा चार पाच भाकरी बनवून घ्यायच्या आहेत आणि मग त्या भाकरी आहेत तर त्या एखाद्या प्लेटमध्ये आपल्याला घ्यायच्या आहेत. आणि मग आपल्या जवळपास कुठे जर कुत्री असतील म्हणजे दोन तीन कुत्रे असतील तरी चालतील किंवा एखादा तुमच्याकडे कुत्रा असेल तरी देखील चालेल, परंतु जर जास्त कुत्रे असतील तर प्रत्येकाला तुम्हाला ती एक एक भाकरी आहे तर ती तुम्हाला कुत्र्याला खाऊ घालायची आहे. त्याच्यानंतर तुम्हाला तुमच्याकडे जर गाय असेल तर तुम्हाला गाईला देखील हिरवा चारा तो देखील खाऊ घालायचा आहे किंवा एखादी भाकरी असेल तर ती भाकरी देखील तुम्ही गाईला खाऊ घालायची आहे. म्हणजे जर ही तिळाची भाकरी असेल तर ही देखील तुम्ही गाईला खाऊ घालायची आहे. तर पहा यामुळे काय होणार आहे की यामुळे आपल्या जीवनामध्ये जे काही संकट आहे, सततचे आजारपण, आपल्याकडे पैसा येतो परंतु तो टिकत नाही, चारी बाजूनी पैसा हा येत असतो परंतु तो टिकत नाही. तर या ज्या काही समस्या आहेत, जे आपल्याकडे धनहानी होत असते, आपल्या मुलांची तब्येत ठीक नसते, घरात आजारपण सततचे चालू असतात, एक झाला की दुसरा आजारी होत असतो, तर हे जेवढे काही संकटे, अडचणी, ज्या काही समस्या आहेत तर ह्या सर्व दूर होण्यास खूप मदत होणार आहे. त्याच्यानंतर मग तुम्हाला तुम्ही हा उपाय तुम्ही सकाळी पण करू शकता किंवा संध्याकाळी पण करू शकता. तुम्हाला जमेल त्यावेळेस तुम्हाला मकर संक्रांतीच्या दिवशीच तुम्हाला हा उपाय आहे तर तो आवर्जून करायचा आहे. तुम्हाला जेव्हा वेळ मिळेल त्यावेळेस तुम्हाला हा उपाय करायचा आहे. मग तुम्हाला संध्याकाळी काय करायचं आहे की मकर संक्रांतीच्या दिवशी तुम्हाला संध्याकाळी एक तुम्हाला मातीचा दिवा घ्यायचा आहे आणि त्या दिव्यामध्ये तुम्हाला थोडे खडे मीठ टाकायचे आहे, त्याचप्रमाणे पिवळी मोहरी असते ती टाकायची आहे आणि मग तुम्हाला भीमसेन कापूर आहे तो टाकायचा आहे आणि दोन लवंगा आहेत तर त्या टाकायच्या आहेत आणि हे सर्व साहित्य तुम्हाला पेटून द्यायचं आहे आणि त्याचा धूर करायचा आहे आणि तो सर्व तुमच्या घरामध्ये तुम्हाला फिरवायचा आहे. फक्त टॉयलेट बाथरूम सोडून तो पूर्ण घरामध्ये तुम्हाला फिरवायचा आहे. तर यामुळे देखील बघा जो कापूर असतो, भीमसेन कापूर असतो, तर तो निगेटिव्हिटी आहे घरातील ते शोषून घ्यायचं काम हा भीमसेन कापूर करत असतो. त्याचप्रमाणे ज्या लवंगा आहेत तर त्या देखील आपल्या घरामध्ये कोणतेही बाधा संकटे या दूर करण्याचं काम या त्या लवंगा आहेत त्या करत असतात. आणि खडे मीठ ही नजर काढण्यासाठी काम करत असतो. तर अशा प्रकारे आणि पिवळी मोहरी आहे तर ती देखील ज्या काही आपल्या घरी स-, संकटे अडचणी येत असतात तर त्या दूर करण्यासाठी आपल्याला ह्या जेवढ्या वस्तू आहेत, ज्या वस्तू आपण घेतलेल्या आहेत तेवढ्या जाळायच्या आहेत त्या आणि त्या पूर्ण घरामध्ये आपल्याला फिरवायच्या आहेत. तर यामुळे आपल्या घरातील सर्व अडचणीच दूर होणार आहेत. तर पहा, तुम्हाला जमेल तर तुम्ही हा जो उपाय आहे तर हा उपाय तुम्ही रोज देखील करू शकता. यामुळे पहा तुमच्या घरामध्ये एकदम प्रसन्नता वाटेल, घरामध्ये शांतता टिकून राहील, घरात कधीही वाद विवाद, कटकटी, समस्या, अडचणी या कधीही तुम्हाला येणार नाहीत. इतका हा प्रभावी असा उपाय आहे. तर तुम्हाला जमेल तर हा उपाय देखील तुम्ही अवश्य करा. तर मित्रांनो, अशा प्रकारे आजचा हा व्हिडिओ होता. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.